काँग्रेस कार्यकर्त्यांनी न खचता आता मरगळ झटकून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी सज्ज व्हावेत, खासदार प्रणितीताई शिंदे यांचे आवाहन. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर काँग्रेस पक्षाची चिंतन बैठक सोलापूर शहर काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. खासदार शिंदे बोलत होत्या. विनोद भोसले, शकील मौलवी, राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसचे सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संजय हेमगड्डी, अशोक निंबर्गी, रिया झुंडेकरी, विनोद भोसले, आरिफ शेख, प्रवीणदादा निकाळजे, शिवा बाटलीवाला, श्रीदेवी फुलारे, परवीन इनामदार, फिरदोस पटेल, अनुराधाताई काटकर, प्रमिलाताई तुपलवंडे, उदयशंकर चाकोते, हनुमंतू सायबोळू, नागनाथ कदम, जुबेर कुरेशी, तिरुपती परकीपंडला, महेश जोकारे, सुमन जाधव, वीणा देवकते, शोभा बोबे, लता गुंडला, शुभांगी लिंगराज, अंजली मंगोडेकर, करीमुनिसा बागवान, संध्या काळे, श्याम केंगार, आनंद भंडारे, शोहेब कडीचूर, मुमताज तांबोळी, मुमताज शेख, निशा मरोड, विजयालक्ष्मी झाकणे, वर्षा आतनुरे, मीना गायकवाड, भाग्यश्री जाधव, अश्विनी सोलापुरे यांच्यासह अन्य उपस्थित होते. सूत्रसंचालन तिरुपती परकीपंडला यांनी तर आभार ॲडव्होकेट केशव इंगळे यांनी मानले.
प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतो, ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलटं करा, कारण का आपण हरलो नाही होत, ही ही जिंक ह्या विजयाच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅनिप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस का जे काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. तुम्ही ऑब्झर्व करा, अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ते ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता.